तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तर या नवीन पोर्टल चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, या पोर्टलवरती लॉग इन कसं करायचं तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ थोडा स्किप न करता नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आपण आता ॲपमध्ये फॉर्म भरू शकत नाही. तर मित्रांनो, आता नवीन पोर्टल चालू झालेलं आहे, तर त्यावरती आता आपल्याला फॉर्म भरावे लागतात आणि तेथे मित्रांनो आपल्याला आधी लॉग इन करावे लागते. तर आपले प्रोफाईल बनवावे लागते त्यामध्ये. तर मित्रांनो, ही प्रोफाईल आपल्या मोबाईलवरती कशी बनवायची तर आपण आता पाहू. तर चला मित्रांनो, आपण आता थोडा वेळ न करता व्हिडिओ सुरू करूया. तर आपण आता आलो आहे आपल्या मोबाईल स्क्रीनवरती. तर आपण आता मोबाईल स्क्रीनवरती पाहणार आहोत की लॉग इन I D कशी बनवायची. तर मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये आपण आता क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे. तर येथे मी क्रोम ब्राउझर ओपन केलेलं आहे. तर मित्रांनो, येथे सर्च करायचं आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot I N. तर मित्रांनो, हे येथे टाईप करायचं आहे आणि सर्च करायचं आहे येथे. तर मित्रांनो, येथे आपल्यासमोर आपल्या मोबाईलवरती बघू शकता असं पेज ओपन झालेलं आहे. परंतु मित्रांनो, येथे घाबरण्यासारखं काही कारण नाही. तर मित्रांनो, येथे येथे पाहू शकता गो टू होम पेज. तर मित्रांनो, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपण आता येथे क्लिक केलेलं आहे आणि येथे आल्यानंतर येथे आपल्याला होम पेजवरतीच पाहू शकता प्राप्त अर्जांची एकूण संख्या. तर मित्रांनो, या पोर्टलवरती जे प्राप्त अर्ज झालेले आहेत तर ते येथे दाखवले जात आहेत आणि मंजूर अर्जांची एकूण संख्या हेही येथे आपल्याला दाखवले जात आहे. तर पुढे एकूण लाभार्थ्यांची संख्यासुद्धा आपल्याला येथे पुढे पाहायला भेटणार आहे. तर आता फक्त एकूण अर्जांची संख्या एवढीच आपल्याला येथे पाहायला भेटत आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला यावरती लॉग इन करायचे आहे, म्हणजे आपली प्रोफाईल बनवायची आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला येथे जे तीन रेषा दिसत आहेत येथे आपल्याला, तर त्यावरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. तर येथे मी तुम्हाला झूम करून दाखवलेलं आहे. तर त्यावरती मित्रांनो क्लिक करायचं आहे. यामध्ये खालचं जे ऑप्शन आहे अर्जदार लॉग इन, यावरती आपल्याला आता क्लिक करायचे आहे अर्जदार लॉग इनवरती. तर अर्जदार लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर दुसरं पेज ओपन झालेलं आहे. तर येथे मित्रांनो, तुम्ही जर आधीच लॉग इन केलेलं असेल तर येथे मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि पासवर्ड आपण जो बनवलेला आहे तर तो येथे टाकायचा आहे. परंतु मित्रांनो, जर अजून आपण लॉग इन केलेले नसेल तर येथे खाली बघू शकता खाते नाही, तर वरती आपल्याला क्लिक करायचं आहे खाते तयार करा. तर मित्रांनो, खाते तयार करा यावरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. तर येथे क्लिक केल्यानंतर येथे इंग्लिशमधून आपल्याला लॉग इन करायचे आहे. तर म्हणजे मित्रांनो, आपल्याला आधार कार्डावरचे जे नाव आहे तर ते नाव येथे टाकायचं आहे. परंतु मित्रांनो, हे आपल्याला इंग्लिशमधून टाकून घ्यायचे आहे. तर येथे आपल्याला असं नाव टाकून घ्यायचं आहे. आपलं जे काही नाव असेल ते येथे टाकून घ्यायचं आहे आणि येथे मोबाईल नंबर आपला टाकायचा आहे. तर तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो येथे टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मित्रांनो येथे पासवर्ड बनवायचा आहे. तर मित्रांनो पासवर्ड कसा बनवायचा तर येथे आपण पाहणार आहोत. तर येथे मी तुम्हाला पासवर्ड कसा बनवायचा ते सुद्धा दाखवणार आहे. तर येथे मित्रांनो आपण आता कुठलेही एक सिम्बल घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण कॅपिटल एखादं अक्षरसुद्धा येथे घेऊ शकतो आणि आपण येथे काही नंबरसुद्धा टाकू शकतो. तर असा आपल्याला कोणताही नंबर टाकायचा आहे आणि पुढे सुद्धा आपण अक्षर टाकू शकतो. आणि मित्रांनो येथे पुन्हा पासवर्ड जसा आहे आपण वरती टाकलेला आहे तसाच येथे खाली सुद्धा टाकायचा आहे आणि त्यानंतर येथे आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे. तर जो आपला जिल्हा असेल तर तो जिल्हा येथे निवडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर येथे तालुका निवडायचा आहे. तर जो तालुका असेल तर तो येथे निवडून घ्यायचा आहे आणि येथे गाव, तर आपण ज्या गावामध्ये राहतो तर ते गाव येथे निवडायचे आहे. त्यानंतर येथे ऑप्शन आहे महानगरपालिका आणि नगरपालिका. तर मित्रांनो यावरती क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो तुम्ही महानगरपालिका किंवा नगरपालिकेच्या हद्दीमध्ये जर राहत असाल तर येथे ते तुम्ही निवडायचं आहे आणि तुम्ही जर महानगरपालिका किंवा नगरपालिका याच्या हद्दीमध्ये जर राहत नसाल तर तुम्ही लागू नाही असं येथे निवडायचं आहे. आणि मित्रांनो खालच्या ऑप्शनमध्ये आपण तर मित्रांनो यामध्ये तुम्ही जर सामान्य महिला असेल तर तुम्ही येथे सामान्य महिला यावरती क्लिक करायचं आहे आणि जर अंगणवाडी सेविका असेल तर अंगणवाडी सेविका येथे टिक करायचं आहे. तुम्ही जे असाल ते येथे मित्रांनो टिक करायचं आहे. तर येथे मी सामान्य महिलावरती क्लिक केलेलं आहे. तर मित्रांनो नंतर हे बॉक्स दिसत आहे तर त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर येथे क्लिक केल्यानंतर ॲक्सेप्ट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर मित्रांनो येथे आपल्याला जो कॅप्चा दिसत आहे तर तो एक वेळेस असा रिफ्रेश करायचा आहे आणि रिफ्रेश केल्यानंतर येथे आलेला कॅप्चा आहे तसाच आपल्याला येथे टाकून द्यायचा आहे आणि साइनअप या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.